व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात दिसतं की आजच्या तरुण पिढीला समाजाची, घरच्यांची कसलीही लाज राहिलेली दिसत नाही, कसलाही धाक उरलेला दिसत नाही. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धक्कादायक कृत्याचे प्रकार समोर आले आहेत, पण तरुणीही हद्दच केलेली आहे. पूर्वी लोक सर्रास गच्चीवर झोपायचे, आज गावाकडे अनेक लोक गच्चीवर झोपतात. लहान मुलं आणि पुरुष मंडळी गच्चीवर झोपायला जातात. पण हा गच्चीचा व्हिडिओ पाहून धक्काच बसतोय, कारण भर दिवसा एका गच्चीवर पांढऱ्या रंगाच्या चादरीत एक तरुण झोपला आहे आणि तेवढ्यात लाल रंगाची साडी नेसलेली एक महिला गच्चीवर येते आणि त्याला मारायला लागते. त्या चादरीतून एक तरुणी बाहेर येते, पाहून महिलेला संताप होतो आणि ती त्या तरुणाची धुलाई करते. महिलेने पकडल्यानंतर तरुणीचे तेथून पळ काढला. ती तरुण त्या गच्चीवरून दुसऱ्या गच्चीवर गेली आणि खाली उतरला. हा सगळा प्रकार बाजूच्या गच्चीवरील एक जण कॅमेऱ्यात कैद करत होता. दुसरीकडे तो तरुण चादरीच्या आत आपला चेहरा लपवत होता. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला होता आणि या व्हिडिओवर लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत लोकांनी.